काही विद्यार्थ्यांचा हा पहिलाच किल्ला होता. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा वेगळाच जाणवत होता, कारण की पहिल्यांदाच ते छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यातील गड किल्ल्यांवरती जाऊन तेथील ऐतिहासिक माहिती जाणून घेणार होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! हर हर महादेव!
जुन्नरचे पूर्वीचे नाव जीर्णनगर तसेच जुन्नेर असं इतिहासामध्ये आढळते. सातवाहन राजा गौतमीपुत्र सातकर्णी याने शकांचा पराभव केला आणि जुन्नर तसेच किल्ले शिवनेरीचा परिसर आपल्या आधिपत्याखाली आणला. नाणेघाट हा पुरातन व्यापारी मार्ग आहे. या मार्गावरून फार मोठ्या प्रमाणात वाहतूक चालत असे. यावर नजर ठेवण्यासाठी, लक्ष ठेवण्यासाठी या मार्गांवर वेगवेगळ्या दुर्गांची निर्मिती करण्यात आली. त्यापैकीच एक किल्ले शिवनेरी.